पिंपरी चिंचवडमध्ये सध्या अनोख्या प्रेयसी चित्र प्रदर्शनाची चर्चा आहे. नामवंत छायाचित्रकार Devdutta Kashalikar यांनी प्रेयसीच्या विविध छटा या प्रदर्शनामध्ये मांडल्यात. गेल्या 2 वर्षांमध्ये जवळपास 63 ठिकाणी जाऊन त्यांनी या छटा टिपल्यात. प्रेयसीचं सौंदर्य फक्त चेहऱ्यात नाही असं सांगत पाठमोऱ्या छटांचं अनोखं प्रदर्शन यामध्ये मांडण्यात आलंय.
फेब्रुवारी महिना म्हटलं की तरुण तरुणींना वेध लागतात ते व्हॅलेंटाईन डेचे. व्हॅलेंटाईन डे म्हटलं की प्रियकरांच्या मनात येते ती प्रेयसी. याच प्रेयसीच्या वेगवेगळ्या छटा पिंपरी चिंचवडमधील नावाजलेले फोटोग्राफर Devdutta Kashalikar यांनी साकारलेल्या आहेत. कित्येक महिन्यांमध्ये परिश्रम करून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जात या प्रेयसीच्या वेगवेगळ्या मुद्रा ज्या आहेत त्या त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये क्लिक केलेल्या आहेत. रामकृष्ण मोरे सभागृहात 14 तारखेपर्यंत हे प्रदर्शन जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी जे छायाचित्र काढलेले आहेत त्याचं प्रदर्शन भरलेलं आहे. नेमकी संकल्पना काय आहे आपण जाणून घेणार आहोत. देवदत्त स्वतः आपल्या बरोबर आहेत. खरं तर प्रेयसी संकल्पना आहे. प्रेयसी म्हटलं की सगळ्यांच्या पुढे चेहरा येतो, मात्र तुमचे प्रत्येक जे फोटो आहेत ते पाठमोरे आहेत. काय सांगाल, काय संकल्पना होती आणि अशाच पद्धतीने फोटो घ्यायचे हे कसं सुचलं?
येस, ॲक्च्युली प्रेयसी ही कॉन्सेप्ट आहे एक. प्रेयसी ही व्यक्ती नाहीये, तर ती प्रत्येकाच्या मनातली स्वतःची जी फॅन्टसी असते ती शोधावी ही कल्पना चित्ररूपात म्हणजे फोटोग्राफच्या रूपात मांडण्याचा हा प्रयत्न आहे. आता महत्वाचा विषय सरांनी जो विचारला तो असा आहे की पाठमोरे का आहेत, चेहरे का नाहीये? तर चेहरे दाखवून आपण आजपर्यंत अनेक कलाकृती बघितल्या, पण चेहरा आला की त्याच्यामध्ये तुलना येते आणि ही तुलना नकोय. तर चेहऱ्याच्या पलीकडे गेल्यानंतर सुद्धा सृजन आणि सौंदर्याची जी काही परिभाषा असते ही परिभाषा आपल्याला चित्ररूपात मांडता यावी म्हणून आपण चेहऱ्याच्या पलीकडे जाऊन काम केलेलं आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी पाठमोरी आहे प्रेयसी. आणि प्रेयसीला थ्रू आउट आपण शूट करत असताना ह्या नियम पाळलेला आहे, ॲज वेल ॲज कुठलाही आर्टिफिशियल लाईट वापरलेला नाहीये, कुठल्याही पद्धतीचा एडिट केलेला नाहीये.
साधारणतः किती ठिकाणी गेलेला होता आणि किती छायाचित्र या प्रदर्शनामध्ये आहेत?
मी एकूण 5 राज्यांमध्ये या प्रेयसीसाठी काम केलं. महाराष्ट्राच्या बरोबर 5 राज्यांमध्ये वेगवेगळं काम केलं. गुजरात, गोवा, कर्नाटक, जम्मू काश्मीर, लडाखमध्ये सुद्धा काम केलं. अशा अनेक ठिकाणी काम केलं या प्रदर्शनासाठी आणि आत्ता आपण 62 इमेजेस कॅनव्हासवरती मांडलेली आहेत.
खरं तर अतिशय सुंदर असं हे प्रदर्शन आहे. बरेच जे प्रेयसी या प्रदर्शन पाहण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आलेले आहेत. खूप मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते. ज्यांनी प्रदर्शन पाहिले त्यांच्या नेमक्या भावना काय आहेत जाणून घेऊया. काय सांगाल, तुम्ही प्रदर्शन पाहिलं आहे, कशा पद्धतीनं या प्रदर्शनाकडे पाहता?
प्रदर्शन तर खूपच सुंदर आहे. म्हणजे कोणता फोटो जास्त सुंदर असा आपण जर विचार करायचा झाला तर आकड्यांचे अशी डोळ्यासमोर असे फिरतायत आकडे, हा सुंदर, हा सुंदर. मी तिथपासून मी बघत आले सगळे फोटो. आम्ही दोघी ठरवत होतो की कोणता फोटोच्या सगळ्यात सुंदर हा सांगायचा, पण तो आम्ही नंबर ठरवू शकत नाहीत, इतके सुंदर आहेत. आणि ते लँडस्केप जर बघितले तर असं वाटतं अरे इथे आपण गेलं पाहिजे, आणि तिथे गेल्यावर हा असाच येईल का आपल्याला फोटो, हा किती सुंदर आहे असं. म्हणजे ती सौंदर्यदृष्टी जी आहे ना फोटोग्राफरची ती इथे दिसतेच, सुंदरच.
एकंदरीतच अतिशय सुंदर अशा छायाचित्र जे आहेत ते या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत आहेत. 14 तारखेपर्यंत रामकृष्ण मोरे सभागृहात हे प्रदर्शन जे आहे त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकणार आहात. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.